हॅलो हाय नमस्कार, Kajal creation या यूट्यूब चॅनलवरती मी काजल तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मी आजपासून क्लासचे क्लासेस चालू केलेले आहेत, फ्री शिवण क्लास. तर क्लासमधील पहिल्या दिवशी मी जुन्या ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची हे तुम्हाला सांगत आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. स ब्लाऊजची मापे घेताना नेहमी पाठीमागच्या साईडने ब्लाऊजची उंचीही घ्यायची आहे. ब्लाऊजची उंची घेताना पाठीमागच्या साईडनेच घ्यायची. तर ह्या ब्लाऊजची उंची बारा साडे बारा इंच आली होती, तर मी ती लिहून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला खालचा हुक आणि वरचा हुक लावून घ्यायचा आहे फ्रंट साईडचा. आता आपल्याला छातीचा आणि कमरेचं माप घ्यायचं आहे. त्यासाठी कमरेचं आणि छातीचं माप ज्या साईडला हुक लावलेले आहेत त्या साईडवरून या पद्धतीने काखेतील शिलाईपासून जिथे आपले हुक लावलेले आहेत तिथपर्यंत घ्यायचं आहे. तर या पद्धतीने ब्लाऊजचं जे छातीचं माप आहे ते नऊ इंच आलेलं आहे. त्यानंतर डायरेक्ट खालच्या साईडला कमरेचं माप घ्यायचं आहे. कमरेचं माप आलं आहे साडेसात इंच. तर सर्व मापे मी ही वहीमध्ये लिहून घेत आहे. मी तुम्हाला नंतर वही देखील दाखवते मी या पद्ध कशा पद्धतीने मापे लिहिलेली आहेत. त्यानंतर हे आपल्याला पूर्ण शोल्डरचं माप घ्यायचं आहे. या पद्धतीने ब्लाऊज पूर्ण असा ह्याच्यामध्ये ठेवायचा आहे आणि माप माप घ्यायचं आहे. तर इथे शो पूर्ण शोल्डरचं माप आलेलं आहे अकरा इंच. त्यानंतर हाफ शोल्डरचं माप घ्यायचं आहे. कुठल्याही एका साईडचं तुम्ही हाफ शोल्डरचं माप घेऊ शकता. तर इथे माझं हाफ शोल्डरचं माप आलं आहे अडीच इंच. मी सर्व मापे अगोदर सांगितले लिहून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला पुढच्या गळ्याचं माप घ्यायचं आहे. पुढच्या गळ्याचं माप घेण्यासाठी या पद्धतीने मी ते बॉक्स तयार केलेला आहे आणि या बॉक्समध्ये आपल्याला साडेपाच हे पुढच्या गळ्याचं माप आपल्याला भेटलेलं आहे. तर ते या पद्धतीने बघा, पाच नंतर जी छोटी रेष आहे तिथं आपलं माप आलं होतं साडेपाच इंच. आता त्यानंतर आपल्याला पुढच्या साईडचं कटोरीचं माप आपलं राहिले आहे, ते अगोदर आपण कटोरीचं माप कटोरीचं माप आपलं पाच इंच आलेलं आहे.
जय श्रीराम.
पाच इंचाची कटोरी आहे. आता आपल्याला इथे पाठीमागच्या गळ्याचं माप घ्यायचं आहे. तर या पद्धतीने इथे देखील बॉक्स तयार करायचा आहे आपल्याला, म्हणजे योग्य मेजरमेंट आपल्याला भेटतं. तर इथे साडेनऊ इंच आपला पाठीमागचा गळा आलेला आहे. तर हा ब्लाऊज आहे तो छत्तीस इंच साईजचा आहे, त्यामुळे मेजरमेंट आपलं नऊ इंच चेस्ट आलेली होती. त्यानंतर आपल्याला बाहीचं माप घ्यायचं आहे. बाहीचं माप साडे चार इंच बाहीची उंची आलेली आहे. बाहीची उंची झाल्यानंतर आपल्याला दंडघेर घ्यायचा. तर दंडघेर देखील या पद्धतीने घ्यायचा आहे. सहा इंच इथे दंडघेर आला आहे.
दंड घेराच्या नंतर आपल्याला या पद्धतीने मुंडा घेर घ्यायचा आहे. तर जी आपण मुंड्याच्या कडेने शिलाई घेतलेली आहे त्याच्याबरोबर या पद्धतीने ते फिरवायचं आहे गोल. तर आपल्याला बरोबर मुंडा घेराचं माप मिळून जात आहे. तर साडेसात इंच हे आपलं मुंडा घेराचं माप आलेलं आहे. तर त्यानंतर आपल्याला मुंडा एक घ्यायचा आहे. तर मुंडा घेण्यासाठी देखील आपल्याला बॉक्सच तयार करायचा आहे, ज्या पद्धतीने आपण गळ्याचं माप घेण्यासाठी केला होता त्या पद्धतीने.
या पद्धतीनेच मुंड्याचं देखील माप घ्यायचं आहे. तर मुंड्याचं माप साडेपाच इंच आलं आहे आपलं. तर या पद्धतीने आता आपली ब्लाऊजची सर्व मापे घेऊन झालेली आहेत. माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या पद्धतीने ही सर्व मेजरमेंट मी वहीमध्ये लिहून घेतलेली आहेत. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.